आणि ती पण नुसताच वहिनीला नाही.
अगो थांब काकू नंतर.
अरे मला नाही येत.
व्हिडिओ येत आहे.
मग ते नाव घेऊ दे.
आकाशात चमकतात चंद्र आणि तारे, नाव घेते दीक्षिता, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या काय घ्यायचं, तांदळांच्या परिवाराला आता आपलंच म्हणायचं. पुरणपोळी नाही पुरणाशिवाय गोड, पुरणपोळी नाही पुरणाशिवाय गोड. माझ्या सासूच्या साधेपणाला खरंच नाही तोड. सर आज सर्वांचे चेहरे हसरे, अशा स्वभावाला एक नंबर माझे सासरे. सणासुदीला करते आमरस पुरी, सणासुदीला करते आमरस पुरी, जिवाळा जीव देणारी माझी नणंदच खरी. स- खिरीत खीर तांदळाची खीर, खिरीत खीर तांदळाची खीर, सर्वात गुणवान आहेत माझे दीर. सर्व आहेत प्रेमळ, त्यांना का सर्व आहेत प्रेमळ आणि हौशी. आकाशरावांचे नाव घेते गौरी पद्माच्या दिवशी.
बाप्पा आहे शंकर पार्वतीचे पुत्र, रावरावांचं नाव घेते, सगळ्यांसमोर मंगळसूत्र घालते. चला.
तिच्या कपाटात ठेवला अगरबत्तीचा पुडा, जळवण म्हाताऱ्यांच्या जीवावर भरला हातभर थोडा.
मग तिला नाव घेऊ दे.
माहेर आणि सासर संदीपरावांनी दिला मला मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर संदीपरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
माझं नाव बस.
दिशा सचिन शिंगणे.
गौरी मंगल माते वंदन करते तुला, सचिनरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. गळ्यात मंगळसूत्र ही आहे सौभाग्याची संदीपरावांचे नाव घेते तांदळाची.
ए, सने.
गळ्यात मंगळसूत्र ही आहे सौभाग्याची फूल, संदीपरावांचे नाव घेते तांदळांची सून.
काय?
चक्र गेला ठाकूर, नाव घेते सगळ्यांचा मन राखून.
हा.
नाही आवाज नाही आला.
अहो, किती लाजशील, सुना येतील आता. नाही घे परत.
काकड्या बिड्या का हात की नाही? हा बोल.
व्हिडिओ अक्षुंब बोलले, बोल.
माझे नाव सोनाली अर्चना.
हा.
झाडाखाली दत्ताची सावली, बबनाला जन्म देणारी धन्य ती माऊली.
बोल. हा हा जय. हा.
इष्टीच्या ताटात बेल वाते वाकून हरिचंद भरतानाचं नाव घेते पूजेच्या वेळी.
हा, बस. इथं या समोर या. बसा वहिनी घ्या. गेल्या वर्षी ऊन चांगला घ्या.
लिहायचं होतं खूप काही, पण पेनात नव्हती शाई. प्रतिग्रावांचं नाव घेते मुद्राची आई.
हा.
मोबाईल मध्ये आवाज आला पाहिजे.
हो काका जरा थांबा, एक काय एक मिनिट लागतो तोपर्यंत व्हिडिओ चालूच राहील.
मला नाही येत, मी नाही घेत.
वहिनी.
मी आहे साधी, महेंद्ररावांचे नाव घेते सर्वांच्या आधी.
हा.
इकडे बघ, इकडे.
इथं याय.
हा, अशी सरळ उभी राहा.
थांबल्यात तुला.
राहुल.
तुझ्या ताटामध्ये पिकलेली केली गरबीच्या दिवशी नाव घेते सुरेश.
आणि घेतलं हिनल पेरणा घेऊन गेली.
बोल, मी पंडा बबन मालक उर्फ.
माझे नाव प्रियंका बबन मालक.
हा, उर्फ सांग पंडा नाही.
बोलू का ना?
माझे नाव.
चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, मी लग्नच करत नाही बोंबलत बसा.
सांग.
तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव अर्पिता अलकेश मालक.
आबा.
आपला गाव चांगला, गावामध्ये बंगला, बंगल्याला खिडकी, खिडकीत होता द्रोण, द्रोणामध्ये तूप, तुपासारखं रूप, रणजितरावांचं नाव घेते.
वहिनी विसरलं.
याला रणजितला पाठवा.
गळ्यातील मंगळसूत्र सौभाग्याची खून, अमितरावांचे नाव घेते मालकांचे.
हम्म.
दोनशे वाट्या मुंबईला पाठवले, मुंबईवरून आली वरती अशोक भरतांचं नाव सो- घेते स्वरा माझी गर्दी.
तुझं नाव नाही मग तेच घ्यायचं.
मग तोच सांग.
बोल, माझं नाव शर्वरी.
हा बस.
माझं नाव शर्वरी.
हा, जा आता. त्याला वाजव.
शंकराच्या पिंडीला बेल वाते वाकून अलकेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान.
हा.
हा.
सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, रवींद्र भरतरांचे नाव घेते रक्तांचे सून.
हा.
ए, माझं नाव कोण बोल?
नम्रता
जरा समजाय पाहिजे नाव काय घेतलं.
नरेंद्र पोस्ट रे. आंब्याच्या पानावर पाय कसा ठेवू? लग्नच नाही झालं तर नाव कोणाचं घेऊ?
एकच काय?
मला एकच येते. शंकराच्या पिंडीवरती बेलवाते बापू, नरेंद्र रावांचे राव नाव घेते सर्वांचे मान राखू.
मला जाऊ दे.
ल्या. इथे इथे.
बस बस बस.
तुळजापूरची भवानी जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी जेजुरीचा खंडोबा, गणेशरावांचं नाव घेते. नाही, sorry.
विसरलं. मी ते सोडून आलो सगळ्या. माझं नाव ऐकलं ना तुला बाजूला हे तर गाण्या जा ना फोटो काढायला.
खंडोबा, तुळजापूरची भवानी, जेजुरीचा भवानी, गणेशरावांचं नाव घेते.
बघ, मला अडवलं नाही बघ.
घे चल आई.
हे सोडून नका हिला. नाही नाही आता घ्या लागेल आता. एक दिवस नाव गेला काय मग?
बाबांना.
मी सोडणारच नाही तुला, म्हणून तर मी थांबला. घे मग.
दोनशे वाट्या पुण्याला पाठवले चिट्या, लक्ष्मण भरतांचं नाव घेत आहे. सोरा आता गेलो सोरा.
आईने अर्धाच घेतला ना.
नियमाने तोडले, काळेमणी जोडले, प्रदीपरावांचे नाव घेते, आईबाप सोडले.
फोटो नाही काढीत, नाव घे.
I love you.
I love you.
Praveen, I love you तीन वेळा बोलायचं.
प्रवीण नाही, I love you Pavya.
हो.
बस. विचार करता.
आई, I love you मस्त आहे, लगेच
सिंपल सिंपल.
जाऊ द्या.
वहिनी, नाव घ्या. वहिनी, घेताना सांगा, मी घेत आहे.
वेणी चक्र गेला झाकून, मिस्टरांचे नाव घेते, सर्वांचे मान राखून.
कोणत्या ती अशी?
ये माया मामातला गप कर.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, प्रवीणरावांचे राय नाव माझ्या हृदयात कोरलं.
हो, झाला आता प्रवीणची गंजूना.
बाय, नाव सांग.
चष्मा आहे आमचा.
चष्मा ना.
आणताय.
शंकराच्या पिंडीवर
आता या आजीला जाऊ दे.
आणि मला पण जाऊ दे, मला पण जाऊ दे, चल.
बाय, तुझं नाव सांग.
मला नाव सांग. गाथा खायला.
काकू घे.
मोठ्यान घे, मोठ्यान माईक देतो.
पेवे भट्टीवाडीपासून अं, काचाची लाईन, भिकू भरताराचं नाव घेत आहे, विजयची बहीण.
पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, शिर्डीचे साई आणि अविनाशरावांचे नाव घेते, गाथाची आई.
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून.
काकू, हा लय जणींनी घेतलं आले.
नवीन बोल काहीतरी.
केला देते चिरून ना, केला देते चिरून, पेरू देते चिरून. आणि रमेश भरतांच्या नावाचा कुंकू लावते कोरून.
हा, मग हा पहिला घेतला असतास तर.
I love.
हम्म, सांग.
चला.
काय सांगू मी?
मग माझं नाव आणि गावाचं पण नाव सांग मग.
कितवीत असतो पण सांग.
चल रे, जाऊ दे.
चल, कुठे चल.
रोशनी भिकू मालक. गाव भट्टीवाडी.
हम्म, गा- गा- हम्म.
भाऊ रणजित रोशन.
ए, तू हान येत
तू हसतात त्यांच्याकडे बघून नको, त्यांना नाही आवडत.
दह्याने दुधाने.
अरे हसतोय.
छाती वाकून.
नाही
पाठच
नाही.
घे जोरात. राहुलचं नाव, राहुलचं नाव घे.
नाव घेते भक्ती, प्रेमापेक्षा भक्ती या नात्याने.